हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या जयास tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी गोडाचा असा एक छानसा पदार्थ दाखवणार आहे तो जेणेकरून तो 2-3 साहित्यात बनतो. त्यासाठी मी एक वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये पाऊण वाटी रवा टाकत आहे बघा. अगदी टेस्टी बनतो, कमी साहित्यात कमी वेळेत परफेक्ट अशी गोडाची रेसिपी बनते. मुलांना तुम्ही मधल्या वेळेत खायला करून देऊ शकतात. मग करणार ना मंडळी. आणि अगदी चिमूटभर मीठ टाकलं आहे बघा. गोडाचा कुठलाही पदार्थ असू द्या, मग मीठ जरूर वापरायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये 2 चमचे तूप, गावठी तूप वापरलं इथे. हे सगळं एकत्रितपणे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून याचा छान डो बनवून घ्यायचा आहे बघा. याचं पातळ बनवायचं नाही आपल्याला, थोडे थोडे पाणी टाकून छान असा घट्टसर एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये अगदी कमी साहित्यात खूप छान रेसिपी बनते, नक्की ट्राय करा. आणि आपण इथे गुळाचा वापर करणार, त्यामुळे ती पौष्टिक देखील असणार आहे आणि अर्ध्या तासात बनते. कुठलीही पूर्वतयारी न करताही आपण रेसिपी अर्ध्या तासात गोडाचा पदार्थ करू शकतो. आता आपला डो रेडी झाला आहे, आपण रेस्ट करायला ठेवूया 5 ते 10 मिनिटासाठी. झाकून ठेवायचं आहे 5 ते 10 मिनिटासाठी, जेणेकरून त्यामध्ये झाकलेला रवा छान फुलून येईल बघा. 10 मिनिटांनी मी तो डो घेतला पुन्हा आणि पुन्हा छान हाताने मळून घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे बॉल तयार करायचे आहेत आपल्याला. अगदी छोटे छोटे बॉल तयार करायचे आहेत बघा. कुठेही लाटण्याचा वापर वगैरे काही करायचा नाही बघा आपल्याला. असे छोटे छोटे तुकडे केल्यानंतर आपण हाताने छान मळून घेऊया, गोल गोल करून घेऊया या प्रकारे. आता चाळणी, आपण तळणीसाठी जे चाळण घेतो, तळणीला जे भांडं घेतो ते घ्यायचं आहे, त्याच्याने शेप देणार आहोत आपण. आहे ना मंडळी नवीन अशी रेसिपी. आता बघ ही प्रोसिजर नीट बघा तुम्ही. मी तळणीचीच चाळणी घेतली आहे आणि त्याला असं या प्रकारे दाब देऊन त्याच्यावर छान डिझाईन केली आहे. तुम्हाला आत्ता जर स्पष्ट दिसत नसेल, तळल्यानंतर मात्र खूप छान दिसते ही डिझाईन. या प्रकारे सगळेच करून घेऊ आपण. इथे कुठेही लाटून पुऱ्या वगैरे असलं काही करायचं नाही. झटपट होणारा गोडाचा पदार्थ आहे, चवीला तर अप्रतिमच लागतो. या प्रकारे सगळ्या बॉल्सला आपण चाळणीच्या साहाय्याने शेप द्यायचा आहे बघा. ही प्रोसिजर अगदी सोपी आहे बघा. एक गोळा घ्यायचा आणि ज्या बाजूला तार आहे त्या बाजूने फक्त दाब देऊन या प्रकारे करायचे बघा. झाले आपले. आता तळणीसाठी तेल ठेवूया. तेल मध्यम आचेवर गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये हे सगळे मिठाई केलेली टाकणार आहोत आपण. आणि मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला तळायची आहे. अगदी 8 ते 10 मिनिटात छान आतपर्यंत तळली जाते, म्हणून तळायला घाई करायची नाही आपल्याला, तर आपली रेसिपी फसणार पण नाही बघा. छान चमच्याच्या साहाय्याने खाली वर करून छान आपल्याला तळून घ्यायचं आहे.
एकसारख्या चमच्याने हलवलं म्हणजे एकसारखा रंग येतो, म्हणून तळत ठेवून आपण बाजूची कामं करायची नाही. चमच्याने सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला, कारण की त्याला रंग देखील सुरेख आला पाहिजे. म्हणून रेसिपी कुठलीही असो, दिसायला छान दिसली की डोळ्याने छान वाटली तर पोटाला देखील छान वाटते. म्हणून घाई करायची नाही तळताना. आपल्याला कमीत कमी 8 ते 10 मिनिटासाठी आपल्याला छान तळून घ्यायचे बघा, आतपर्यंत खुसखुशीत तळले गेले पाहिजे. कलर बघा कसा चेंज झाला आहे आता, छान दिसतोय ना मंडळी कलर. ते आपण जी डिझाईन बनवली ते सुद्धा त्याच्यावर उठून छान आली बघा. सगळं तळून झाल्यावर आपण काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता हे सगळे काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये. सगळं काढून घेतलं बघा मी. आता आपण हे गार करत ठेवूया. मी जास्तीचं बनवलं आहे पण रेसिपीसाठी मी थोडं दाखवते तुम्हाला. आता मी इथे गुळाचा वापर करणार आहे. रेसिपी पौष्टिक करायची म्हणून गुळाचा वापर करत आहे. गुळ घ्यायचा आहे, तुमच्याकडे पावडर गुळ असला तरीच काही हरकत नाही, मोठा गुळ असला तरी काही हरकत नाही. आपण तो बारीक करून घेऊया. हे गुळाचं प्रमाण आपण जेवढा मैदा घेतला त्याच भांड्याने मोजून टाकणार आहोत बघा, म्हणजे रेसिपी परफेक्ट होते. जास्तीचा बारीक करत नाही मी. आणि ज्या भांड्याने मी मैदा मोजला त्याच भांड्यामध्ये हे गूळ टाकून मोजणार आहे बघा. तर हा गूळ घेतल्यानंतर आपण कढई गॅसवर ठेवूया आणि त्यामध्ये गूळ टाकायचा आहे बघा. गूळ टाकल्यानंतर अगदी 2 ते 3 चमचे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे लवकर, जेणेकरून गूळ लवकर वितळेल. पाणी टाकल्यानंतर आपण त्यामध्ये साजूक तुपाचा 1 चमचा देखील वापरणार आहोत. त्याने टेक्स्चर छान येते रेसिपीला, कलर छान येतो, वरती चकाकी येते, म्हणून तूप जरूर वापरायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं एकत्रितपणे छान गूळ मेल्ट होईपर्यंत छान आपल्याला गॅसवर, कमी गॅसवर मेल्ट होऊ द्यायचं आहे. आता आपला गूळ देखील छान मेल्ट झाला बघा. गूळ मेल्ट व्हायला देखील वेळ लागत नाही, कारण की आपण 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केला होता इथे. आणि गूळ मेल्ट झाला की 2 मिनिटासाठी शिजून त्याच्यामध्ये आपण जे मैद्याचे छान मिठाई बनवली आहे ती टाकायची बघा. आणि प्रत्येक याला मिठाईला कोट होईल या प्रकारे छान गूळ हलवून घ्यायचा आहे. आणि 2 मिनिटासाठी गॅस चालू ठेवायचा आहे फक्त. 2 मिनिटानंतर आपण हे सगळं काढून घेणार, गॅस बंद करणार आहोत. अगदी 2 मिनिटासाठी, कारण की ती क्रंची राहायला पाहिजे म्हणून, नाहीतर सॉफ्ट पडू शकते जास्त शिजवल्याने.
मी आता गॅसची फ्लेम बंद केली बघा इथे आणि हे गार होऊ देते एका भांड्यात काढून. हा उरलेला पाक मी बाकीच्या दुसऱ्या बॅचला वापरते. मी रेसिपीसाठी थोड्याच टाकल्या होत्या यामध्ये. तर ह्या गार करून घ्यायच्यात आपल्याला. दिसायलाच किती छान दिसते ना मंडळी, तो कलर बघा किती छान आला आहे, डिझाईन देखील छान आली बघा. मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते मस्त. आता 10-1 मिनिटात छान गार होतात. गुळाने छान कोटिंग केले प्रत्येक मिठाईला बघा. तोडून देखील दाखवते किती खुसखुशीत झाली आहे बघा. बाहेरून क्रंची आणि मध्ये सॉफ्ट छान झाली बघा. चवीला अप्रतिम लागते ही मिठाई, नक्की ट्राय करा तुम्ही आणि आपल्या मुलांना पौष्टिक असं खाऊ घाला घरचं बनलेलं. मग रेसिपी ट्राय करणार ना मंडळी? ट्राय केल्यावर मला कमेंट करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.